भिवंडी तालुक्यातील कोनगाव येथे प्रेरणा दिन साजरा करण्यात आला. समाजासाठी आयुष्य अर्पण करणाऱ्या आगरी समाजातील पहिला केंद्रीय सनदी अधिकारी, दूरदृष्टी संपन्न समाजसुधारक, सामाजिक कार्यकर्त्या, मार्गदर्शक, सर्वांचे आदरणीय वहिनी ॲडव्होकेट स्वर्गीय सुमिता सुरेश पाटील यांचा त्र्याहत्तरवा जयंती सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी आठवणीतील वहिनी ॲडव्होकेट रोशन पाटील, अध्यक्ष शिवराज्य प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी संगीत विशारद राजन काळन यांच्या माध्यमातून भजन सादर करण्यात आले. समस्त पाटील परिवाराच्या वतीने ॲडव्होकेट स्वर्गीय सुमिता सुरेश पाटील यांचा त्र्याहत्तरवा जयंती सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी अनेकांनी आपले मनोगत देखील यावेळी व्यक्त केले.
दिबा पाटलांची ओळख काय? कारण दिबा पाटलांनी इथल्या भूमिपुत्रांसाठी प्रचंड मेहनत घेतली, उभं आयुष्य दिलं. स्वतः पाच वर्ष म्हणजे पाच वेळा आमदार होते, दोन वेळा खासदार होते, विरोधी पक्षनेते त्यांच्याकडे पद होते, परंतु जीवनाच्या शेवटच्या क्षणापर्यंत त्यांनी कोणत्याही प्रकारचा पैशाचा लोभ, संपत्तीचा लोभ, जमिनीचा लोभ, म्हणजे शेतकऱ्यांची जमीन वाचवण्यासाठी संघर्ष करणारे लोकनेते दिबा पाटील, जे मृत्यूनंतरही लोकांमध्ये जिवंत आहेत आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून आपल्या ॲडव्होकेट सुमिताताई जीवन संघर्ष करत होत्या. म्हणजे अशा अनेक कार्यक्रम आहेत की सन्माननीय सुरेशदादा पाटील, ॲडव्होकेट सुमिताताई पाटील आणि दिबा पाटील एकत्र कार्यक्रमाला उपस्थित असायचे. आम्हाला रायगडतल्या लोकांना त्यांचा आदर काय आहे त्याचं कारण आहे, कदाचित ज्या ठिकाणी मनुष्य जन्माला येतो त्या मनुष्याला जन्माच्या ठिकाणावरती काही लोकांना फार कमी त्यांच्याबद्दलची माहिती असते, परंतु ज्या वेळेस ती लोक राष्ट्रीय पातळीवरती, देश पातळीवरती, महाराष्ट्र पातळीवरती आणि जिल्हा पातळीवरती काम करतात तेव्हा त्यांना अनेक लोक ओळखत असतात. अगदी त्यांच्या मृत्यूची गोष्ट कळाली, माहीत झाली आणि योगायोग असा होता की सव्वीस नोव्हेंबर हा भारतीय संविधानाचा दिवस आहे, ज्या दिवशी आपल्याला मूलभूत अधिकार या भारतीय संविधानाने बहाल केले आणि भारतीय संविधान दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस लिहून पूर्ण झालं आणि देशाला सुपूर्द करण्याची वेळ आली, देशाला देण्याची अर्पण करण्याची वेळ आली आणि तोच दिवस सव्वीस नोव्हेंबर गेल्या वर्षीचा दिवस आपल्यातून आई निघून गेल्या. म्हणजे त्यांचा मृत्यू देखील अशा दिवसात झाला का इतिहासाची दखल घेते. म्हणजे इतिहास दखल यासाठी नाही घेत की ते तारखेला महत्व आहे. म्हणजे आपले लोक अनेक असे जन्माला येतात की तारखा पाहिल्या का जयंत्या साजऱ्या करतात. तुकाराम बीज आली का तुकाराम महाराजांची आपण काय करतो, बीज साजरी करतो, त्यांची आठवण करतो. शिवाजीवरची जयंती आली की एकोणीस फेब्रुवारीला शिवाजी महाराजांची आपण जयंती साजरी करतो. चौदा एप्रिल आलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करतो. चौदा मे आलं छत्रपती संभाजी महाराजची जयंती साजरी करतो. तीन जानेवारी आलं की सावित्रीबाई फुलेंची जयंती साजरी करतो. बारा जानेवारी आलं की मासाहेब जिजाऊंची जयंती साजरी करतो आपण. सव्वीस जून आलं की छत्रपती शाहू महाराजांची आपण जयंती साजरी करतो. आणि अठ्ठावीस नोव्हेंबर आलं की महात्मा ज्योतिराव फुलेंचा स्मृती दिवस आणि अकरा एप्रिलला महात्मा ज्योतिराव फुलेंची जयंती साजरी करतो. आता यातून प्रश्न कोणता आहे? अकरा एप्रिल, बारा जानेवारी, तीन एप्रिल, चौदा मे, एकोणीस फेब्रुवारी या तारखांमुळे त्या महापुरुषांना महत्व नाहीये. बरेच लोक आपले कसे असतात, एकोणीस फेब्रुवारी आहे ना त्या दिवशी जयंती झाली पाहिजे. आणि काही लोक अशी स्वप्न पाहतात की छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती कधी आहे? एकोणीस फेब्रुवारीला. आणि जर एखादी गर्भवती महिला आपल्या मुलाला अठरा फेब्रुवारीला जन्माला घालते ना, तर त्या महिला रडतात, ती मुलं सुद्धा रडतात. आणि काय विचार करतात माहितीये का? ते विचार करतात कदाचित आईनं थोडी कळ काढली असती, एकोणीसला जन्माला घातला असता तर आमचा वाढदिवस आणि शिवाजी महाराजांची जयंती काय झाली असती, एकत्र झाली असती. म्हणजे आपल्या समाज म्हणून मी काय म्हटलं, ॲडव्होकेट सुमिताताई म्हणजे आई यांचा जन्म आणि त्यांचा संघर्ष परिवर्तनवादी शिलेदार म्हणून नोंदवला जाणार आहे आणि गेलाय. परिवर्तनातले शिलेदार असंख्य असतात, पण त्या शिलेदारांची सुद्धा नोंद घेताना नेतृत्व म्हणून फार कमी लोकांची नोंद होते. आजचा दिवस साधारण नाहीये, आजची तारीख सुद्धा साधारण नाहीये. आज त्यांची जन्मजयंती आहे. त्यांच्या जन्मानं, त्यांच्या कर्तृत्वानं, त्यांच्या नेतृत्वानं आणि त्यांनी ठरवलेल्या दिशेनं आपल्या गावाला कोणता फायदा झालाय ना, त्या गावात लोकांना कमी माहित असेल, पण आजूबाजूला काम करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांना जास्त माहिती आहे. का माहिती आहे का? त्याचं कारण आहे, दोन दिवसापूर्वी बाळामांसोबत आम्ही होतो आणि बाळामांसोबत आठवण झाली की जयंतीचा कार्यक्रम आहे. म्हणजे आपल्या जिल्ह्याचे खासदार काय म्हणतात माहितीये का, जेव्हा मी लहान होतो ना तेव्हा तपोवन दादांची आई समाजामध्ये बीज पेरण्याचं काम करते विचारांचं. म्हणजे आज खासदार त्यांची आठवण काढतायत. म्हणजे आजूबाजूच्या खासदारांना, आमदारांना, पंचायत समिती, जिल्हा परिषद, सरपंचांना ताईचं महत्व कळतंय. का कळतंय माहितीये का? जसं उदाहरण, एकोणीस फेब्रुवारीला आपल्या मुलाचा जन्म झाला नाही म्हणून लोक रडतात की माझ्या मुलाचा जन्म हा एकोणीस फेब्रुवारीला झाला पाहिजे. चौदा एप्रिलला जन्म झाला नाही म्हणून आमचे बौद्ध बांधव रडतात. का? कारण त्यांना वाटतं आमच्या मुलाचा जन्म तेरा एप्रिलला नाही चौदा एप्रिलला झाला पाहिजे. म्हणजे हे लोक काय करतात माहितीये का, आपल्या महापुरुषांच्या तारखेला महत्व देतायत, त्यांच्या कार्याला महत्व नाही. म्हणजे चौदा एप्रिल मुळे बाबासाहेबांना महत्व नाहीये. दिबा पाटलांची जन्म तारीख तेरा जानेवारी, तेरा जानेवारीमुळे दिबा पाटलांना महत्व नाहीये. तर दिबा पाटलांच्या उभ्या कार्यकर्तृत्व जेवढं त्यांनी गाजवलं आणि संघर्षात न्याय मिळवून दिला, त्याची दखल म्हणून तेरा जानेवारी अख्ख्या भारतात जिवंत झाली. का? दिबा पाटलांच्या कार्यामुळे.
हरी राजा राम राम कृष्ण हरी कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी राम.
राजा राम राम कृष्ण हरी राजा राम राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय राम कृष्ण हरी.
सावळे राम राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी सावळे राम राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी
सावळे राम राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी सावळे राम राम कृष्ण पातालोचने
रूप पातालोचने
लोचने
रूप पातालोचने रूप पातालोचने
रूप पातालोचने रूप पातालोचने रूप पातालोचने
रूप पातालोचने रूप पातालोचने
सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी,
सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी,
सुख झाले हो साजनी, तो हा तो हा तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा. सुख झाले हो साजनी,
साजनी, सुख झाले हो साजनी,
हो तो हा विठ्ठल बरवा,
तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा,
तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा,
तो हा माधव.